Panhala Giristhan Nagar Parishad निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाचव्या दिवशी नऊ उमेदवारांनी निवडणूक अधिकारी आणि panhala तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले. panhala संवेदनशील समजल्या जाणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी मागील चार दिवसात एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. यामुळे त्याची राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. panhala nagar parishad निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा आजचा पाचवा दिवस होता. गेले चार दिवस एकही अर्ज दाखल झाला नसल्यामुळे उमेदवारी अर्ज कोण दाखल करणार याची उत्सुकता लागून होती. आजच्या पाचव्या दिवशी मोकाशी गटाकडून पाच आणि अपक्ष चार असे एकूण नऊ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. panhala नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष पद निवडण्यात येणार आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित ठेवण्यात आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी जनसुराज्य विरुद्ध भोसले गटात लढत होण्याचे संकेत मिळत आहेत. मोकाशी गट आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का, याकडे संपूर्ण panhala तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. प्रसार माध्यमसाठी पन्हाळ्याहून आकाश कुलकर्णी.
panhala गिरीस्थान नगरपरिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीत शाहू महाआघाडीतर्फे आज आम्ही एकूण तीन उमेदवारांचे आता अर्ज दाखल करत आहे आणि थोड्याच वेळाने आणखी राह- उरलेल्या तीन उमेदवारांचे अर्ज दाखल करणार आहे. आम्ही एकूण सहा जागा लढवत आहोत आणि पन्हाळ्याच्या विकासासाठी अं, बरोबर कोण आमच्या समविचारी पक्ष किंवा ज्यांना पन्हाळ्याच्या विकासाची आवड किंवा जा- आस असेल अशा लोकांना आम्ही बरोबर स घेऊन किंवा त्यांच्याबरोबर राहून नगरपरिषद इलेक्शन ही लढवत आहे. याचबरोबर गेले काही दिवस पन्हाळ्याच्या विकासाच्या किंवा पन्हाळ्याच्या कामांच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या होत्या किंवा जे काही चुकीचे प्रकार झाले होते ते सुधारण्यासाठी काही चांगल्या लोकांना बरोबर घेऊन आपण या इलेक्शनमध्ये भाग घेतो.